सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता किचनमध्ये असलेल्या रमाकडे सनी आलेला असतो आणि पबमध्ये तो खूप दारू पिली होती, तू हवेत गेली होती, सगळे लोक तुझ्याकडे बघत होते असे आता सनी रमाला बोलू लागतो. रमा म्हणते की तूच माझ्या कोल्ड्रिंक्समध्ये दारू मिक्स केली होती. सनी म्हणतो की अगं असं काय करते, फ्युचरमध्ये होणारा मी तुझा नवरा आहे. तेव्हा रमा म्हणतो की काय लावलंय फ्युचरमध्ये होणारा नवरा नवरा, अगं आपलं लग्न ठरलंय. तर लगेचच रमा म्हणते की आपलं लग्न ठरलेलं नाही आहे अजून. सनी म्हणतो की मी तुझा होणारा नवराच आहे आणि होणारच आहे आपलं ताराबलन चंद्रबलंत. तेव्हा आता वाकडे तोंड करत सनी म्हणतो की मला चहा हवाय जानू. तर राग येऊन रमा म्हणते चहा हवाय का, चल सरका बाजूला. तर सनी मागे सरकतो. रमा आता चहा गाळू लागते. तेव्हा आता प्रेमाने सनी म्हणतो की एकदम प्रेमाने चहा गाळ बर का. सनी म्हणतो की त्यामध्ये रमा तुझं थोडंसं प्रेमसुद्धा होत बरं. तर आता रमा तो चहाचा कप सनीकडे देते. तेव्हा आता सनी म्हणतो की बघ मी कसा प्रेमाने घेतो ते. आणि सनी त्या चहाचा एक घोट घेतो. त्याचबरोबर तो चहामध्ये साखरच नसल्याचे आता सनीच्या लक्षात येते आणि सनी वेडेवाकडे तोंड करतो. सनी म्हणतो की थोडीशी साखर घाल ना यामध्ये. तेव्हा आता चाकू सनी समोर धरत रमा म्हणते की तो तिकडे टेबल दिसतो ना, त्या टेबलवर साखर आहे, तेव्हा तिकडे जायचं आणि जेवढी साखर पाहिजे ना तेवढी घालायची. रमा म्हणते की उचला तो चहा आणि जा तिकडे. सनी म्हणतो की तो टेबल ना जरा लांब आहे आणि त्यावरती ती साखर आहे, ती घेण्याचा आता मला कंटाळा आलाय. सनी म्हणतो की त्यापेक्षा तूच एक काम कर ना, त्या टेबलकडे जा, त्या टेबलवरची साखर चहामध्ये टाक, चहा गोड आणि व्यवस्थित ढवळ, तर तो चहा तुझ्यासारखाच गोड होईल. रमा म्हणते मी गोड आहे का? तर सनी म्हणतो की हो. तेव्हा रमा म्हणते गोड चहा. तर सनी एकदमच रमाकडे बघत त्या तिच्या प्रेमात हारून गेलेला असतो आणि पुन्हा वाकडे तिकडे तोंड करू लागतो. त्याचबरोबर आता रमाने शेजारीच असलेली मिरचीची भुकटी चहामध्ये टाकलेली असते. तेव्हा आता बोटाने ती चहाच्यावरील मिरचीची भुकटी रमा ही बोटाने हलवते आणि म्हणते की बघा आता माझ्या प्रेमाने चहा गोड झालाय. आणि आता पुन्हा सनी त्या चहाचा एक घोट घेतो आणि लगेचच गुळणी मारत म्हणतो की अरे बापरे, चहा तर तिखट आहे. आणि सनी खोकू लागतो. रमा म्हणते की अहो असं काय करताय? तेव्हा प्रेमाने बोलल्यानंतर सनी म्हणतो की त्यामध्ये थोडी साखर टाक. रमा म्हणते की असं काय करताय, मी बनवला ना तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तेव्हा आता घ्या ना तो चहा. आणि रागाने रमा तेथून निघून जाते. तेव्हा सनी रमाकडे बघत म्हणतो की हे प्रेम ना खूप तिखट आहे पण आवडलं आपल्याला. इकडे आता टेरेसवर अक्षय आणि आनंद आता बॉल खेळत असतात. एक टप्पा मारून अक्षय झेलत असतो तर इकडे आनंद. तेव्हा आनंद म्हणतो की अक्षय हे एकदम भारी आहे ना, आपला व्यायामसुद्धा होतो आणि खेळसुद्धा होतो. आनंद म्हणतो की अक्षय पण काल एकदमच कमाल झाली बरं का, आपण तिघांनी किती खूप छान एन्जॉय केला. आनंद म्हणतो की काल आपण पबमध्ये गेलो होतो पण आभ्याने एका थेंबाला देखील दारूला स्पर्श नाही केला बरं का.
अ- अक्षय म्हणतो की आ- आरती वहिनी जाताना अभ्याला खूप छान गिफ्ट देऊन गेली. तर आता अक्षय म्हणतो की बघ ना, अर्थाला विसरून तू दारूच्या नशेत एवढा बुडाला होता. तर लगेचच तोंडाला हात लावत आनंद म्हणतो की काय म्हणालास तू? तर अक्षय म्हणतो की अरे अर्थाला विसरून खूप दारू प्यायला लागला होता तो, पण आता नाही बरं का, आता त्याने सगळी सोडली. आनंद आता अक्षयकडे बघत असतो आणि आता अक्षय म्हणतो की रेवा निघाली असेल, चल मी येतो. आणि अक्षय तेथून निघून जातो. तेव्हा अक्षयकडे बघत आनंद विचार करतो की अभ्याने अर्थाला दारू पाजली होती हे अक्षयला कसं माहिती आणि हे कसं आठवलं? आणि अक्षय वेडा होण्याच्या अगोदर ही गोष्ट घडली ना, मग मला हे कळत नाही की अक्षय हा त्याला कसं आठवतं, का मुद्दाम करतोय अक्षय हे सगळं. इकडे आता रेवा तिची आवरून जाऊ लागते. तर अभ्या रेवाकडे येत म्हणतो की रेवा चल मी येतो तुला सोडायला. तर आता रेवा म्हणते की नको, करील मी माझं मॅनेज. तेव्हा आता अभ्या म्हणतो की घरी सगळं ठीक आहे ना? रेवा म्हणते की हो सगळं ठीक आहे, पण बघ ना रे तुम्ही घरी इथे सगळे मजा मस्ती करत असतात. आभ्या म्हणतो की अगं मला सुद्धा वाटतंय रेवा, माझ्या स्वतःच्या बायकोसोबत मला वेळ घालवा, पण मला वेळच मिळत नाही. रेवा म्हणते की बरं ते जाऊ दे अभिजित, मी या घरची सून नाही झाली अजून आणि माझं लग्न नाही झालं, तेव्हा जावा तर लागणारच ना मला घरी. तेवढ्यात अक्षय तिथे येतो. तर आता अक्षय रेवाच्या खांद्यावर हात ठेवते. तर रेवा म्हणते की अक्षय तू येतोस का मला सोडायला? तेव्हा आता अक्षय म्हणतो की नको, रात्री मी खूप जागलोय ना, तेव्हा आता थोडासा आरामच करतोय, आभ्या येईल तुला सोडायला. तेव्हा आभ्या रेवाकडे बघतो. तेव्हा आता इकडे आभ्या तिथून निघून जातो. तर आता रागाने अक्षयही जाताच आता इकडे रेवा विचार करते की या अभिला काय झालं, याने दारू सोडली की काय? इकडे आता आई आजीने सांगितल्यामुळे रमा ही किचनमध्ये येऊन खाली चटई टाकते आणि त्या चटईवर आता रमा झोपते. आणि तेवढ्यात किचनमध्ये येत अक्षय रमाला तिथे झोपल्याचे बघतो. तर अक्षयच्या डोळ्यात पाणी येते. तेवढ्यात सीमा तिथे येते आणि अक्षयच्या खांद्यावर हात ठेवते आणि गुपचूप अक्षयला बाहेर घेऊन जाते. इकडे आता सीमा ही अक्षयला म्हणते की तुझी ती गर्लफ्रेंड रेवा ना, ती तर आई आजी समोर ड्रिंक्स करते, पण हिला जर चुकून पाजली तर हिला एवढी शिक्षा द्यायची असते का? तेवढ्यात आता शशिकांत चोरून सीमा आणि अक्षयचे बोलणे ऐकत असतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी नाही असं करू शकत. मग तुला काय वाटलं आई, मी काय आजीच्या विरोधात बोलून हिच्या बरोबरीने बोलू काय? मी नाही, मी असं नाही करू शकत. तेव्हा ती ऐकून शशिकांत विचार करतो की अक्षयला सगळं आठवायला लागलं की काय, की अक्षय सगळं आठवून हे मुद्दाम करतोय, नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि मला याचा सोक्ष मोक्ष लावावाच लागेल, असा आता शशिकांत विचार करतो. तेव्हा आता सीमा म्हणते की अरे अक्षय तू असा का वागतोयस आणि एवढा निष्ठूर का होतोयस? सीमा म्हणते की अरे अक्षय असा का वागतोस? तर तिरप्या डोळ्यांनी अक्षयने आता शशिकांतला बघितलेले असते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई मी आहे तसाच आहे, मला तर आता तू बदलल्यासारखी वाटते. तर आता अक्षय म्हणतो की आई तू काय बोलतेस ना ते मला काही कळतच नाही. तेव्हा आता सीमा म्हणते की अरे मी माझ्या जुन्या अक्षयला शोधते, जो अक्षय कायम माझ्यासोबत असायचा, माझ्या निर्णयाला निर्णय धरून होला हो करणारा असायचा, त्याला मी शोधते.
सीमा म्हणते माझा अक्षय असा नव्हता, एकदम संवेदनाशील होता. तेव्हा आता अक्षय सीमाला म्हणतो की तू अशी संवेदनाशील आणि इमोशनल आहेत ना, म्हणून शशिकांत मुकादम तुझा गैरफायदा घेतात. तेव्हा ही कामवाली मावशी आहे ना, झोपली ही खाली तर काय फरक पडतो, झोपू दे ना तिला खाली. तेव्हा आता सीमा म्हणते की अक्षय काय बोलतोयस? आणि अक्षय सीमापासून निघून बाजूला जातो आणि रमाकडे बघू लागतो. तर शशिकांतला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि मनाशी विचार करत म्हणतो की सॉरी रमा, पण मला सुद्धा खूप त्रास होतोय, पण मला निष्ठुरतेने असं सगळ्यांच्या समोर वागावं लागतंय. अक्षय विचार करतो की रमा जर तू खाली झोपणार असेल तर मी सुद्धा कॉटवर झोपणार नाही आणि मी सुद्धा खाली झोपणार. अक्षय म्हणतो की रमा मी सुद्धा खाली झोपणार आहे आणि सॉरी रमा, या नाटकाचा मी लवकरच पर्दाफाश करणार असल्याचा विचार आता अक्षयने बोलून दाखवलेला असतो. आणि आता चटई टाकून खालीच अक्षय झोपी गेलेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी हळूच आनंद अक्षयच्या बेडरूम जवळ येतो आणि हळूच दरवाजा उघडतो. तर अक्षय हा खाली झोपल्याचे आनंद बघतो. अक्षयकडे बघत आनंद विचार करतो की अक्षय खाली झोपलाय पण का? आता आनंद इकडे तिकडे बघत दरवाजा बंद करतो. आनंद म्हणतो की रमाला पण आज इथे खाली झोपायची शिक्षा मिळाली आणि अक्षय सुद्धा इथे आज जमिनीवर. याचा अर्थ रमाला शिक्षा मिळाल्याचं अक्षयला सुद्धा वाईट वाटतंय का, असे आता आनंद विचार करतो. आनंद म्हणतो की नक्की काय चाललंय कळतच नाहीये आणि याला रमा आठवते का? त्यानंतर आता आनंद विचार करत म्हणतो की आत्ता जाऊन याला विचारू का, तर नको नको असे म्हणत आनंद म्हणतो काय करू आणि आता काय कसं वागू. तेवढ्यात अक्षयला जाग येते आणि अक्षय आनंदकडे बघत म्हणतो की काय रे दादा तू कस कधी आलास? तेव्हा आता खाली बसत आनंद म्हणतो की काय नाही रे, असाच इथून जात होतो तेव्हा मी तुला बघितलं आणि मी तुला बघितलं तर तू इथे खाली झोपलाय. अरे एवढा मोठा बेड सोडून तू इथे खाली का झोपलास, असे आता आनंद अक्षयला विचारतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अरे माझी पाठ जाम दुखते तेव्हा मी असा खाली झोपलोय. आणि अक्षय पाठ दुखण्याचं नाटक करतो. तेव्हा आनंद म्हणतो की पाठ दुखते म्हणे, अरे अक्षय मी तुझा मोठा भाऊ आहे, तेव्हा तू काय आहे ना हे मला चांगलं ठाऊक आहे. आनंद म्हणतो की अक्षय तू आता जे स- काही सांगितलं ना ते मला अजिबात पटलेलं नाही आहे आणि मी कन्फ्यूज आहे, कळलंय का तुला? तेव्हा आता बोट करत आनंद म्हणतो की अक्षय मला सगळं खरं खरं सांग, रमाला खाली झोपायची शिक्षा झाली म्हणूनच तू असा खाली झोपला ना. तर आता ते ऐकताच अक्षय आता आनंदकडे बघू लागतो. तेव्हा आता अक्षय गप्प बसतो. तर आनंद म्हणतो की खरं खरं सांग अक्षय, अरे बोल काहीतरी. आनंद म्हणतो की मला डाऊट होताच, पण अक्षय मला आता तुझ्या तोंडून सगळं खरं ऐकायचंय. तेव्हा आता आनंदच्या हातावर हात ठेवत अक्षय म्हणतो की तू कुणालाही सांगणार नाही, तुला जान्हवी वहिनीची शपथ. तर लगेचच आनंद म्हणतो की अरे मी कुणालाच सांगणार नाही. तेव्हा आता आनंद म्हणतो की मला काय झालं ते सांग ना. तर अक्षय म्हणतो की मला पहिल्या दिवसापासून सगळं आठवतंय. ते ऐकून आनंदला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता आनंद म्हणतो की अरे ही तर माझ्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. अरे माझा भाऊ बरा होतोय, त्याला सगळं आठवतंय, याच्यापेक्षा मला काय मोठं असेल. पण तुला कळतंय का तू असं वागून त्या बिचाऱ्या मुलीला किती सहन करावं लागतं. तर अक्षय आता आनंदला गप्प करतो.
अक्षय म्हणतो की पण दादा इतक्यात तू कुणाला काही बोलू नकोस. तर आनंद म्हणतो की पण का? तर लगेचच अक्षय म्हणतो की अजून थोडा वेळ दम धर, सगळं काही खरं तुझ्या समोर येईल. तेव्हा आता आनंद म्हणतो की ठीक आहे. त्यानंतर आता इकडे शशिकांत हॉलमध्ये टेबलवर बसलेला असतो. तर तेवढ्यात झंकी बंकी कपडे घालून सनी तिथे येतो आणि शशिकांत समोर डान्स करू लागतो. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की अरे काय अवतार केलाय. तर सनी म्हणतो की बाबा अहो अशीच फॅशन आहे आणि आपण चाललोय ना. तर शशिकांत म्हणतो कुठं चाललाय? तेव्हा आता सनी म्हणतो की आपण रामाला डेटवर घेऊन चाललोय. तर लगेचच शशिकांत खुश होतो आणि म्हणतो की अरे वा. तर सनी म्हणतो की आपलं तिच्यासोबत ते काय होणार आहे ना ताराबलम चंद्रबलम, तर त्यासाठी अगोदर ओळख नको का व्हायला. शशिकांत म्हणतो की बरोबर आहे बरोबर आहे. तेव्हा आता सनी म्हणतो की डेटवर घेऊन जाण्यासाठी बाबा थोडे पैसे द्या ना. हळूचच लगेच शशिकांत म्हणतो की चालला आला भीक मागायला. तेव्हा सनी म्हणतो काय? तर शशिकांत म्हणतो की अरे कुठे काय, पैसे आपल्या खिशातच असतात. लगेचच पाच पाचशेच्या नोटा काढून शशिकांत पाचशेच्या नोटा आता सनीला देतो. तर तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि आता सनीकडे बघत म्हणतो की अरे वा, आज तर खूपच खुश दिसते सॉरी, आणि एवढे नटरंगी कपडे घालून कुठे चाललायस? तर लगेचच सनी म्हणतो की अरे अक्षय असं का बोलतोयस, फॅशन आहे ही आणि मी डेटवर घेऊन चाललोय रमाला. शशिकांत म्हणतो की अरे आता हा रामाचा होणारा नवरा आहे, तेव्हा आता रमाला हा डेटवर घेऊन चालला आहे. तर अक्षय सनीकडे बघतो. शशिकांत आता अक्षयला म्हणतो की जा जा रमाला सुद्धा चांगले कपडे घालून तयार होऊन यायला सांग. सनी म्हणतो की अक्षय अरे जा जा लवकर, ऑलरेडी खूप वेळ झालाय. अक्षय म्हणतो की मी सांगू का तिला रेडी व्हायला म्हणजे कपडे बदलायला? तर शशिकांत म्हणतो की हो मग. अरे अक्षय असं काय करतो, रमाचा हा होणारा नवरा आहे ना, तेव्हा जा जा त्या रमाला लवकर आवरून यायला सांग. तेव्हा आता दोघांकडे बघत अक्षय म्हणतो की हा हा ठीक आहे, आलो मी तिला सांगून. तर सनी म्हणतो हो हो लवकर ये. आणि आता इकडे अक्षयला खूप वाईट वाटत असते आणि शशिकांतच्या ते लक्षात येते. तेव्हा शशिकांत विचार करतो की अक्षय बछड्या, मला माहीत आहे तुला खूप वाईट वाटतंय, पण काही जरी झालं तरी रमाला मी या घरात राहू देणार नाही. त्यानंतर आता दोघांकडे रागाने बघत अक्षय आता आतमध्ये जाऊन रमाला तयार होऊन येण्यासाठी सांगतो. तर रमा ही कपडे घालून डेटवर जाण्यासाठी तयार होऊन खाली येते. इकडे आता शशिकांत रमाला म्हणतो की रमा, सनी तुला डेटवर घेऊन चाललाय, पण त्या अगोदर तू घरी जाऊन ये. तर लगेचच अक्षय म्हणतो की तूच घरी जाऊन फोन करून सांग तुझ्या घरच्यांना की मी एका मुलाबरोबर आता डेटवर चालले.
आणि त्याला मी डेटवरून आल्यानंतर घरी तुम्हाला भेटायला घेऊन येईल. तेव्हा आता रमावर निघून जाते आणि आता रमा ही पुन्हा आवरून सनीकडे येते आणि म्हणते की चला डेटवर जायचं ना, रिक्षात जाणार आहोत आपण. तर आता हाताला रुमाल गुंडाळत सनी म्हणतो की रिक्षेत खूप मज्जा येणार आहे. आता इकडे आता रमा आणि सनी डेटवर निघताच इकडे अक्षय कॉल करतो आणि म्हणतो की आज तुम्हाला फुल बॅटिंग करायला मिळणार आहे, कारण प्रत्येक बॉल हा नो बॉल पडणार आहे. तेव्हा अशी काही free हिट मारा की डायरेक्ट सिक्सरच मारला पाहिजे. तेव्हा आता अक्षयने देखील सनीला धोपटण्यासाठी फोन करून आता सगळी काही हकीकत सांगितलेली असते. तर आता सनीची कुत्र्यासारखी धुलाई होऊन रमा आता पुन्हा कशी परत दबंग स्टाईलने अक्षयची होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.